विकसित भारत का एक और एंथम. हम होंगे कंगाल, हम होंगे कंगाल, हम होंगे कंगाल एक दिन. मन में अंधविश्वास, देश का सत्यानाश, हम होंगे कंगाल एक दिन. होंगे नंगे चारों ओर, करेंगे दंगे चारों ओर, पुलिस के पंगे चारों ओर एक दिन. मन में नथुराम, हरकतें आसाराम, हम होंगे कंगाल एक दिन. होगा गाय का प्रचार, लेके हाथों में हथियार, होगा संघ का शिष्टाचार एक दिन. जनता बेरोजगार, गरीबी की कगार, हम होंगे कंगाल एक दिन.
Stand up comedian Kunal Kamra याने राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची एका विडंबनात्मक काव्याच्या माध्यमातून खिल्ली उडवल्यानंतर शिवसैनिक आक्रमक झाले होते. कुणाल कामराचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाल्यानंतर शिंदे गटाचे आमदार मुरजी पटेल यांनी पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली होती. आणि आता कुणाल कामरा याने विकसित भारत का नया अँथम असं म्हणत राज्याचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, दोनही उपमुख्यमंत्री यांना डिवचलेलं आहे. तर मंडळी, कुणाल कामरा याने एकनाथ शिंदे यांच्या प्रतिकात्मक विडंबनात्मक काव्यरचना केल्याच्या नंतर त्याच्या ऑफिसची तोडफोड करण्यात आली. त्याचे दृश्य या व्हिडिओमध्ये संकलित करण्यात आलेले आहे. त्याचबरोबर कुणाल कामरा याने आता राज्याच्या मंत्र्यांच्या सोबत घेतलेला हा पंगा निश्चितच मोठ्या स्तरावरती जातो आहे. कुणाल कामरा याने माफी मागावी असं म्हणण्यात आलं होतं. त्यांनी देखील म्हटलं की आपण माफी मागू, परंतु कोर्टाने, न्यायालयाने सांगितलं तर असं न्यायालयाची माफी मागू असं कुणाल कामरा याने म्हटलेलं होतं. तर कुणाल कामरा याने काही वेळापूर्वी हा व्हिडिओ अपलोड केलेला आहे आणि हा व्हिडिओ सध्या तुफान व्हायरल होतो आहे. या प्रकरणी आता मुंबई पोलिसांकडनं शिवसैनिकांच्या विरोधात देखील कारवाई करण्यात येते आहे. मंडळी, खार या ठिकाणच्या स्टुडिओची तोडफोड केल्याप्रकरणी कुणाल सरमळकर, राहुल कनाल यांच्यासह शिवसेना कार्यकर्ता आणि पदाधिकाऱ्यांवर गुन्हे दाखल करण्यात आलेले आहेत.
कुणाल कामरा प्रकरणात कुणाल सरमळकर आणि राहुल कनाल यांना खार पोलिसांनी चौकशीसाठी बोलावलं. एकनाथ शिंदे यांच्या संदर्भात विडंबनात्मक गाणं तयार केल्यानंतर कुणाल कामराच्या विरोधात खार पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दाखल करण्यात आली होती. आता पोलीस कुणाल सरमळकर आणि राहुल कनाल हे चौकशीला आल्यानंतर त्यांच्यावर काय कारवाई करणार हे पाहणं देखील महत्त्वाचं असणार आहे. या सगळ्यावर एकनाथ शिंदे काय प्रतिक्रिया देणार हे देखील बघावं लागणार आहे. नेमकं काय म्हणालाय कुणाल कामरा ते एकदा पहा.